तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे arowana
હા, અત્યારે જ જવાનો છું.
मेन्शन विलाला, जे मोरबे गावात आहे, लोणावळ्याला. जबरदस्त जागा आहे, खूपच सुंदर असा व्ह्यू आहे.
વસૂલ થઈ ગઈ. This ये वसूल हो गया है, रहने का भी जरूरत नहीं है.
तर तिथे आम्ही चाललो आहे, धमाल करणार. Red fox cyber security company आहे.
101% success picnic, 101%.
आमचे करण सर आहेत, ते पूर्ण ऑफिस स्टाफला पिकनिकला नेत आहेत. तर आम्ही तिकडे जाम जबरदस्त अशी सुंदर जागा आहे, जाम धमाल मस्ती केली. त्याचे काही व्हिडिओज मी टाकलेले आहे.
मेरे को ये आदत है, महाबलेश्वर वगैरे जाता ना, फॉग में मैं करता ड्राइव.
जागेची माहिती दिलेली आहे, विलाची माहिती दिलेली आहे. समोर मोठा वॉटरफॉल आहे, तोही मी तुम्हाला दाखवणार आहे.
नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. तसं तर शुभप्रभात राहिली नाही, दुपार व्हायला आलाय. तर आम्ही कालपासून इथे आलोय, पण खूपच जोरदार पाऊस आहे, स्टील पाऊस आहे. मी छत्री घेऊन आलोय. व्हिडिओ बनवायचा बनवायचा म्हणून खूप वेळ झाला, पण आज मी विचार केला छत्री घेऊन येतो बाहेर. आणि आम्ही जिथे आलो आहे रेड फॉक्स कंपनी आहे. माझे जे JW मॅरियटचे जे साहेब आहेत त्यांच्या मुलाची कंपनी आहे रेड फॉक्स सायबर सिक्युरिटी. तर त्या कंपनीची आम्ही आउटिंग पिकनिकला आलेलो आहे. आणि ज्या ठिकाणी आलेलो आहे अतिशय सुंदर, मनमोहक, नैसर्गिकरित्याने पूर्ण नटलेलं असं मोरबे गावी लोणावळ्याला टायगर हिलच्या पुढे आहे. हे खूप सुंदर आहे. आजूबाजूला काहीच नाही आहे, गाव आहे मोरबे. तिथे हा विला आहे. विलाचं नाव आहे arowana mansion villa करून. माझ्या मित्राची बस आहे, मी इनोवा गाडी चालवली आहे सरांची, करण सर आहेत त्यांची. तर बाकीचा स्टाफ या गाडीमध्ये आलेला आहे, कदम टूर अँड ट्रॅव्हल. तर बघू शकतात, हा त्याचा नंबर आहे. तुम्हाला जर 25 सीटर, 20 सीटर, 16 सीटर पाहिजे असेल तर तुम्ही याला कॉन्टॅक्ट करू. तर हा विला जो आहे एवढा सुंदर आहे आणि main valley view side villa आहे. आमच्या समोर 3-4 धबधबे आहेत, पण बघू शकता स्टील खूप जोरदार पाऊस आहे. तर हा विलाचा व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढा की पूर्ण जो स्टाफ आहे फ्रेंडली आहे. किचन काल मला बार्बिक्यू करण्यासाठी दिला, मी खूप मॅरिनेशन केलं चिकन, व्हेजिटेबल, मी काल धमाल केली. विला एवढा सुंदर आहे काय विचारू नका. आता ही जी साईड आहे, ॲक्च्युली ही एंट्री आहे, पण मी तुम्हाला आतून नंतर दाखवेन. पहिला तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. हा जो व्ह्यू आहे, जो बॅकसाईडचा व्ह्यू आहे, आणि इकडे स्विमिंग पूल आहे, तुम्हाला फुल एंटरटेनिंग करायला. स्टाफ पण खूप फ्रेंडली आहे. बघू शकतात अजून पण मुसळधार पाऊस आहे, त्यामुळे आम्ही बाहेर जाऊ नाही शकलो. आणि आउटसाईडचा व्ह्यू बघू शकतात तुम्ही, जर समोरचे 3 वॉटरफॉल आहेत, एकदम 10 मिनिटाच्या अंतरावर आहे, पण आम्ही कालपासून गेलो नाही तिकडे. बघूया दुपारी जायला भेटतं की नाही. आणि हा व्ह्यू तुम्ही बघू शकतात, स्विमिंग पूल आहे लागूनच आपल्या विलाला. विलाचा आता मी आतला भाग तुम्हाला दाखवतो.
तर बघू शकतात हा जो विला आहे खूपच सुंदर आहे. आणि आता मी आत एंट्री करतोय. एक मिनिट. तर आता मी विलाच्या आत एंट्री केली आहे आणि एक करण सर आहेत, ह्यांनीच आम्हाला इकडे अरेंज केली आहे पिकनिक. तर हा विलाचा आतला भाग आहे, म्हणजे हॉल आहे, डायनिंग हॉल. त्याच्यानंतर आम्ही केवढा मोठा फेस आहे, तर इथे आम्ही फुल एन्जॉय केला काल म्युझिक लावून. यानंतर मी तुम्हाला किचन दाखवतो आणि स्टाफ खूप फ्रेंडली आहे, तुम्हाला खूप मदत करतो. होपफुली की हा किचनचा एरिया आहे, दोन फ्रीज दिलेले आहेत त्यांनी ऑलरेडी. स्टाफ आहे खूप जबरदस्त आहे स्टाफ, फ्रेंडली स्टाफ आहे एकदम. आणि आमच्या दुपारच्या आता जेवणाची तयारी चालू आहे. तुम्हाला इथे जर तुम्ही स्वतः कुक करू शकता तर स्वतःही कुक करू शकता. तर हिंदी स्टाफ आहे, मी त्यांच्याशी हिंदी बोलतोय. आपका जो ये विला है, हाँ, ये कहाँ पे आता है एक्चुअली लोकेशन?
Yes sir. Lonavala, lonavala से टाइगर पॉइंट की तरफ मोरबे, मोरबे ये लोकल जीवन बोलते हैं।
ओके, और यहाँ का बेसिक रेंट क्या है अगर दिन?
ये तो मालूम नहीं पड़ता, ये ऑफिस से मालूम पड़ता है, ऑनलाइन बुकिंग।
ओके, ठीक आहे. तर जो बेसिक रेंट वगैरे आहे ते मी तुम्हाला नंतर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करतो. एकदम चांगला स्टाफ आहे खूप आणि खूप हेल्प करतो तो. तर आता मी तुम्हाला रूम्स वगैरे दाखवतो. त्याच्यानंतर इथे तुम्हाला अदर ॲक्टिव्हिटीज आहेत, कॅरम्स आहेत, वरती पूलचा बोर्ड आहे. त्यानंतर मी तुम्हाला आता रूम्स दाखवतो.
अरे गाइस, तुम्हारे पास, अरे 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 अरे, हेलो,
आता इथे हा एक मस्तपैकी हा एक बेडरूम आहे आणि मस्त पुशअप चालू आहे.
पास क्या है?
तर इकडनं पण मस्त आहे आणि टॉयलेट बाथरूम आता आहे. हा एक फर्स्ट बेडरूम आहे. त्याच्यानंतर हा लॉबी. आता मी तुम्हाला वरच्या दिशेने दाखवतो फर्स्ट फ्लोअरला. फर्स्ट फ्लोअरचा ॲम्बियन्स खूप सुंदर आहे, पूर्ण वुडनचा आहे आणि बघू शकता तिथे पूल बोर्ड आहे आणि इथे पूल खेळायला चालू आहे. आणि बघा केवढा सुंदर आहे. इथे पण एक ओपन गॅलरी दिलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतो. इकडनं तर व्ह्यू अमेझिंग आहे एकदम. तर आता मी खुललेला आहे. तर इकडे पण आम्हाला सिटिंग अरेंजमेंट आहे पार्टीसाठी. बघू शकतात केवढा सुंदर व्ह्यू आहे हा. समोरच पवना लेक आहे तर पवना लेक दिसायचीच बंद झाली आता, कारण एवढा पाऊस आहे आणि एवढा फॉग आहे काय विचारू नका. बघा काय सुंदर व्ह्यू आहे या विलापासून. आणि हा एकमेव विला आहे इकडे, आजूबाजूला काहीच दिसत नाही मला, फक्त गाव आहे त्यामुळे. आणि हा जो समोरचा जो डोंगर आहे, हा किल्ला आहे एमबी व्हॅली इथला, याच्या बॅक साईडलाच एमबी व्हॅली आहे आणि हा समोरचा किल्ला आहे. आणि आम्ही बराबर एमबी व्हॅलीच्या अपोजिट साईडला, म्हणजे या किल्ल्याच्या बॅक साईडला आम्ही आहे. तर मोरबे गाव हे लोकेशन आहे, मला दाखवू शकतो. खालती जसे 2 रूम आहेत तसेच इथे 4 रूम आहेत वरती पण, आणि खूपच सुंदर असं इंटेरियर आहे. बघू शकतात वुडन बेसवर हे जे रूम बनवलेले आहेत तेवढे सुंदर आहेत बघा. हा एक रूम झाला, सेकंड रूम सेम आहेत म्हणून मी तुम्हाला सगळेच रूम नाही दाखवत, तुम्हाला थोडे 2 रूम दाखवतो मी. पण बेस हा वुडनचाच आहे, जबरदस्त आहे रूम, बघू शकतात. तर जर तुम्हाला असं वाटतं की कंपनीच्या आउटिंगसाठी या पिकनिकसाठी जर तुमच्याकडे जास्त लोक आहेत तर तुम्ही या विलामध्ये येऊ शकतात. याचे जे चार्जेस वगैरे आहेत ते मी तुम्हाला ॲडिशनल ऑप्शनमध्ये टाकून देतो, कारण मलासुद्धा सध्या काय चार्जेस आहेत ते परफेक्ट नाही माहिती आहे, कारण इकडच्या स्टाफला पण नाही माहिती आहे. ते बोलले की ऑनलाईनवर सगळी बुकिंग होते, नाहीतर तुम्ही आमच्या ऑनरशी बोला करून. तर मी ते त्यांच्याशी बोलून पूर्ण माहिती काढून मी ते माझ्या कमेंट बॉक्समध्ये टाकेन. धन्यवाद.